उदय सामंतांची भेट की तुम्ही लवकरच शिंदे गटात जाणार अशी चर्चा सुरू झालेली आहे. त्यांनी देखील स्वागत केलेलं आहे. एकंदरीत काय, तुम्ही आता नेमके कुठे आहात? काँग्रेसमध्ये आहात का शिंदे गटात जाणार आहात? त्याबद्दल काय सांगता?
मी बघा, आता मी सगळं काल बघितलं, फेसबुक सगळे एवढे सगळे पोरं टाकतात काय. आता मी आज आहे माझ्या लग्नाचा वाढदिवस, आम्ही जरा आज घरच्यांना वेळ देणार आहे. मी तरी एक दोन लग्न लावून पुढे जाणार आहे माझं, कारण शेवटी माझ्या नात्यात लग्न आहेत, मित्रांचे मुलांचे लग्न आहेत. पण माझ्या डोक्यामध्ये अजून तसं काय वारं नाही. पण मी आता 2 दिवसांनी मंगळवारी मी माझ्या कार्यकर्त्यांना बोलवणार आहे, मी त्यांच्याशी बोलणार आहे. आता हे आपलं हे चाललंय, ह्याला कुठेतरी कशा पद्धतीने थांबवलं पाहिजे वादळ, तर थांबलं बी पाहिजे. शेवटी राजकारणामध्ये काही गोष्टी कार्यकर्ते किंवा जे आपल्याबरोबर वर्षानुवर्ष काम करतात त्यांच्यावर आपल्याला बोलावं लागेल. आणि जे आता काँग्रेस मी लोकसभा लढवली, विधानसभा, एक विचाराचा मतदार हा बरोबर राहिला, मदत केली, ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांच्याही चर्चा केली पाहिजे आणि ज्यांनी नाही केली त्यांचाही मान सन्मान ठेवला पाहिजे. शेवटी राजकारणात लोकशाहीमध्ये एकमेकाला काटछाटचं राजकारण असतं ते होतच, तिथं काय कुठे गेलं तरी ते असतं. आणि त्यांच्याबद्दल मी मनात माझा राग नाही. मी कारण 3 महिन्यापासून विधानसभा हरलो, लोकसभा हरलो, मी कोणाला टीका नाही केली. माझ्या झाली टीका, पण मी नाही केली कोणाला, कारण तो माझ्या रक्तात नाही. शेवटी लढणाऱ्या माणसाला हे सगळे वाद झेलावंच लागतात आणि वाद नाही झेलले तर मग तो माणूस कुठल्या कामाचा. आणि मी 30 वर्ष रस्त्यावर काम करतोय, अनेक मला वैयक्तिक मानसिक त्रास झाला, माझ्या फॅमिलीत त्रास झाला आणि आता राजकारण तर कुठल्या दिशेला चालू आहे तुम्ही पाहिले, तुम्हाला माहिती आहे माझ्यापेक्षा जास्त.
पण
आणि त्यामुळे मी काही गोष्टी माझ्या वैयक्तिक प्रश्नासाठी मी एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो, तेही मदत करतो. मी दादांनाही मागच्या आठवड्यात भेटलो. माझे काही काम असेल तर भेटवत लागेल.